जनसुविधा अंतर्गत स्मशानभूमी सुशोभीकरण 10 लाख, जिल्हा परिषद शाळा खोली बांधकाम 2.75 लाख, जिल्हा परिषद शाळा दुरुस्ती 4 लाख, अण्णाभाऊ साठे नगर येथील सिमेंट रस्ता व नाली बांधकाम 10 लाख, लहुजी वस्ताद नगरमधील बंदिस्त नाली 10 लाख आणि बाळूमामा नगर तांडा वस्तीत पेवर ब्लॉक बसवणे जवळपास 2.75 लाख, असं 1,41,35,000 काम आपण या ठिकाणी पूर्ण केलेलं आहे. मला वाटतं अजून विविध मागण्या आपल्याकडे आलेल्या आहेत. याच्यामध्ये जलजीवन मिशन अंतर्गत काम पूर्ण झालेलं नाही, 10% पूर्ण झालेलं नाही. याची आज आपल्या माध्यमातून सांगतो की याची 24 तासाच्या चौकशी लावली जाईल. हो, नाही असू द्या ना, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. त्याच्यानंतर दुसरी मागणी आली आहे की घोडकी मांडवा रस्ता 3 किलोमीटरची मान्यता मिळावी, घोडकी इटकूर रस्ता 3 किलोमीटर, पुन्हा घोडकी दळवे वस्ती 3 किलोमीटर. गेल्या 30-35 वर्षाचे एकत्रच मागायला नाही की मागा आतापर्यंत पडलेला बॅकलॉग नाही का? ठीक आहे ठीक आहे. घोडकी
सर्व प्रकारचे अपडेट मिळवण्यासाठी MD live Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.